लक्ष्मण हाकेंना सोडून धनगर समाज मराठा बांधवांच्या बाजूला. हिंगोलीमध्ये manoj jarange पाटलांच्या भेटीला एकामागून एक धनगर समाज येत आहे आणि मराठा आरक्षणासाठी पाठिंबा देत आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. खरं तर ओबीसी विरुद्ध मराठा अशा पद्धतीचं चित्र महाराष्ट्रात पाहायला मिळालं, मात्र आता हे चित्र कुठं ना कुठं तरी मिटताना पाहायला मिळतंय. धनगर समाज सुद्धा मराठा बांधवांच्या साथीला येतो आहे आणि याचा प्रत्यय आलाय तो म्हणजे हिंगोली जिल्ह्यामध्ये. हिंगोली जिल्ह्यामध्ये manoj jarange पाटलांच्या चावडी बैठका चालू आहेत आणि त्या निमित्तानं हिंगोली जिल्ह्यामधला बराचसा धनगर समाज सुद्धा मराठा बांधवांना पाठिंबा देण्यासाठी manoj jarange पाटील यांच्या भेटीला आला होता आणि त्याचेच हे व्हिडिओ आपण Trend Marathi च्या माध्यमातून पाहू शकताय की धनगर बांधव सुद्धा स्टेजवरती आले जरांगे पाटलांच्या भेटीला आणि जरांगे पाटलांना पाठिंबा सुद्धा देताना पाहायला मिळत आहे. खरं तर हे चित्र अठरा पगड जातींना सोबत घेऊन जाणारा नेता म्हणून कुठेतरी जरांगे पाटलांकडे झुकताना पाहायला मिळत आहे. विरोधाभासाचं चित्र निर्माण झालं होतं किंवा निर्माण केलं होतं, हे चित्र आता मिटताना पाहायला मिळतं. आता पाठीमागं manoj jarange पाटील उपोषणाला बसले आणि याच्याच विरोधात लक्ष्मण हाके यांनी सुद्धा खरं तर उपोषण उभा केलं. तर ओबीसी विरुद्ध मराठा अशा पद्धतीचं चित्र लक्ष्मण हाके यांनी निर्माण केलं होतं, मात्र हे सगळं चित्र जे आहे तर ते मिटताना कुठेतरी पाहायला मिळतं आहे. अठरा पगड जातीला घेऊन चालणारा नेता म्हणून manoj jarange पाटलांची ओळख आहे आणि ती ओळख या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळू शकते. आता हिंगोलीमधला दोन दिवसापूर्वीचा हा व्हिडिओ आहे. धनगर समाज जो आहे, धनगर बांधव जे आहेत तर ते हिंगोली जिल्ह्यामध्ये manoj jarange पाटील यांच्या भेटीला आले आहेत आणि जरांगे पाटलांना पाठिंबा सुद्धा देताना पाहायला मिळत आहे. चलो मुंबईचं जे हत्यार उपसलंय त्यासाठी धनगर बांधवांचा प्रचंड मोठा पाठिंबा असल्याचं सुद्धा या बांधवांनी जरांगे पाटलांना सांगितलं. जरांगे पाटलांची भेट घेतली, आम्ही तुमच्या सोबत आहोत, मराठा समाजाला जर आरक्षण मिळत असेल तर त्यात आमची काही हरकत नाही, अशा पद्धतीची भूमिका या धनगर बांधवांनी जरांगे पाटलांच्या समोर मांडली आहे. त्याचबरोबर जरांगे पाटलांची भेट घेऊन पाठिंबा सुद्धा दिलाय. येत्या एकोणतीस ऑगस्टला manoj jarange पाटील मुंबईत असणार आहेत. सत्तावीस ऑगस्टला निघण्याची तारीख फिक्स झाली आहे आणि सत्तावीस ऑगस्ट ते एकोणतीस ऑगस्ट या दरम्यान संपूर्ण मराठा बांधव जे आहेत तर ते मुंबईच्या दिशेनं आझाद मैदानावर जाऊन बसणार आहेत. या सगळ्या आंदोलनामध्ये आणखी एक विशेष भर ती म्हणजे यंदाचा ग्रामीण मानाचा जो गणपती आहे तर त्या गणपतीचं विसर्जन अरबी समुद्रात करण्याचं मराठ्यांनी ठरवलंय. बांधव खरं तर मोठ्या प्रचंड मोठ्या संख्येनं निघणार आहेत. सगळ्या समाज बांधवांची मूठ जरांगे पाटील सध्या बांधताना पाहायला मिळत आहेत. वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करू, त्यासाठी आपल्या Trend Marathi ला सबस्क्राईब करून ठेवा.